माझं हे म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी न्याय द्यावा आम्हाला, आम्ही न्यायासाठी आलेलो आहे.
आणि संकेत फुकेची म्हणजे आमची जी प्रॉपर्टी आहे ती अजूनही आमच्याच नावे आहे. संकेत फुकेचं नाव जिथे असेल ती तिच्या नावावर गेलेलीच आहे ऑलरेडी. आणि म्हणजे कोणालाच आम्ही दिलेली नाही, कुठल्याच मुलाला दिले नाही. दोन्ही तिघेरी मुलांची प्रॉपर्टी एकत्रच आहे.
भाजपचे आमदार parinay fuke यांच्या घरातील वाद रस्त्यावर आल्याचं पाहायला मिळालंय. parinay fuke यांच्या भावाच्या पत्नी प्रिया फुके यांनी parinay fuke आणि कुटुंबावर घरगुती हिंसाचाराचे आरोप केले आहेत. प्रिया फुके या parinay फुकेंचे दिवंगत भाऊ संकेत फुके यांच्या पत्नी आहेत. प्रिया फुके आणि संकेत फुके यांचं लग्न 2012मध्ये झालं होतं, तर संकेत फुकेंचं निधन 2022मध्ये आजारपणामुळे झालं. त्यानंतर फुके कुटुंबियांमध्ये प्रॉपर्टीवरून वाद सुरू झाला. प्रिया फुके यांचा आरोप आहे की पतीच्या संपत्तीविषयी विचारणा केली असता घरातून काढून टाकण्यात आलं आणि धमकीही देण्यात आली आहे. तर दुसरीकडे फुके कुटुंबियांनी त्यांची बाजू मांडली असून हे प्रकरण कोर्टात गेलंय. याविषयीच फडणवीसांचं लक्ष वेधण्यासाठी प्रिया फुके या थेट विधिमंडळाच्या बाहेर पोहोचल्या होत्या. तेव्हा तिथे काय घडलं पहा.
माझं हे म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ द्यावा. गाडी घ्या, मला पाहायचंच आहे. माझं हे म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला वेळ द्यावा. आम्ही त्यांना एक वर्षापासून वेळ मागतोय, ते आम्हाला वेळ देत नाही. आणि parinay fuke सारख्या व्यक्तीला तुम्ही सेव्ह करत आहे, कशासाठी सेव्ह करत आहे माहिती नाही. माझं हे म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी न्याय द्यावा आम्हाला, आम्ही न्यायासाठी आलेलो आहे. parinay fuke सोबत, parinay fuke आमच्यासोबत जे काही करताय त्याच्याबद्दल आम्ही न्याय मागायसाठी इथे आलेलो आहे आणि आम्हाला न्याय कुठल्याही पद्धतीचा न्याय देत नाहीये.
parinay फुकेकडनं काय त्रास होतोय पाहतो आपण पोलिसांनी.
तर याविषयी बोलताना परिणय फुकेंच्या आई आणि प्रिया फुके यांच्या सासू नेमकं काय म्हणाल्या ते देखील पहा.
मी आज पाहिलं आहे टीव्हीवर, ती न्यूज पण पाहिली आहे मी आणि त्यामध्ये माझे नातवंड पण मला दिसले आणि ते पोलीस त्यांना घेऊन चालले. याचं मला फार दुःख झालं आहे की आम्ही सुसंस्कृत घरातले आहे आणि आजपर्यंत आमच्यावर कोणी कुठलेही आरोप नाही किंवा उच्च शिक्षित सुसंस्कृत आणि चांगल्या घरातली व्यक्ती आम्ही असताना माझ्या नातवंडाचे हे हाल मला पाहवले नाही आणि खरोखरच मला तेव्हा फार वाईट वाटलं की नाना पटोलेसारख्या माणसांनी पण विधान परिषदेमध्ये हा प्रश्न उचलला आणि एवढ्या मोठ्या माणसांनी, त्यांचे आमचे संबंध पण चांगले आहेत, पण त्यांनी सुद्धा म्हणजे आपला राजकीय फायदा करून घेण्यासाठी या प्रिया फुकेला त्यांनी हे केलं आणि माझ्या सुने बरोबर त्यांनी काय म्हणजे कशासाठी हा डाव खेळत आहे ते मला कळत नाही की
काय वाटतं, कशासाठी असेल हा सर्व प्रकार असं वाटतं तुम्हाला?
हा राजकीय हेच आहे, त्यांचा स्टंट आहे काहीतरी आणि तिलाही प्रसिद्धी पाहिजे आहे आणि नाना पटोलेंना सुद्धा प्रसिद्धी पाहिजे असेल असं मला वाटतं.
तुमच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत, काय नेमकं म्हणजे काय तुमच्या भावना आहेत?
नातवांचा पण वापर
म्हणजे माझ्या नातवंडाबद्दल मला फार वाईट वाटतंय की एवढ्या मोठ्या घरचे पोरं आणि असे रस्त्यावर हे करत आहे की स्वतःबद्दल तिने इतकं आमच्या 1-1.5 वर्षापासून आमच्यावर इतके अत्याचार केले आहेत की ब्लॅकमेल करून करून पैसे लुटते. आणि परिणय फुकेचा या संबंध याच्याशी काय संबंध आहे? आम्ही सासू सासरे जिवंत आहे, म्हणजे सगळं आम्ही सांभाळू शकतो, करू शकतो आणि त्या परिणय फुकेचं नाव ते का घेत आहे? म्हणजे सगळे न्याय तिला मिळणारच आहे. आणि संकेत फुकेची म्हणजे आमची जी प्रॉपर्टी आहे ती अजूनही आमच्याच नावे आहे. संकेत फुकेचं नाव जिथे असेल ती तिच्या नावावर गेलेलीच आहे ऑलरेडी. आणि म्हणजे कोणालाच आम्ही दिलेली नाही, कुठल्याच मुलाला दिले नाही. दोन्ही तिघेरी मुलांची प्रॉपर्टी एकत्रच आहे आणि तरी पण त्यामध्ये ही कशासाठी भांडते हेच कळत नाही आहे मला. ती तिच्या नावावरच आहे, तिला ती जेव्हा म्हणेल तेव्हा तिच्या नावावरच आहे.
ब्लॅक
संकेत गेल्यानंतर ती तिचीच झालेली आहे ऑलरेडी, त्यामुळे ती कशासाठी करते हेच आम्हाला कळत नाही आहे.
एक महिला म्हणून तुम्हाला असं वाटतं की तुमच्यावरही अन्याय होत आहे या संपूर्ण प्रकरणामध्ये?
हो, अगदीच अगदीच होत आहे. कारण म्हणजे आमचंही घराण्याचं नाव बदनाम होत आहे, परिणय फुकेचं विनाकारण नाव बदनाम होत आहे. 4-5 वर्ष झाले तो वेगळा राहतोय, संकेत असतानापासूनच तो वेगळा राहतोय आणि तरी पण त्याचं नाव का घ्यावं?
अशा प्रकारे फुके कुटुंबातील वाद आता रस्त्यावर आल्याचं पाहायला मिळतं. या वादात मात्र लहान मुलांना थेट पोलिसांच्या व्हॅनमध्ये पाहून कुटुंबीय सुद्धा नाराज झालेत आणि लोकांकडूनही नाराजी व्यक्त केली जाते. एकूणच आमदार व्यक्तीच्या घरातील हा वाद रस्त्यावर येणं आणि थेट मुंबई विधिमंडळाबाहेर हे प्रकरण घडणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.